आपल्या तीन लाडक्या मंत्र्यांची नावं सांगा, दोन उपमुख्यमंत्री सोडून. भारतीय राजकारणाच्या सध्याच्या स्थितीबद्दल तुमचं मत काय आहे? माननीय शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांचे दोन दोन वाक्यात तुम्ही वर्णन कसे कराल? प्रश्न उत्तर देणाऱ्यापेक्षा प्रश्न विचारणारा जास्त नर्वस झालेला आहे, कारण
असं असं म्हणून प्रश्न विचारणाऱ्यांनी दहा बारा गुगली तयार ठेवलेले आहेत.
<laughs> कारण नेहमीच प्रश्नाची उत्तरं देण्याची पत्रकारांच्या सवय. पहिल्यांदाच मी प्रश्न विचारतोय, त्यामुळं थोडेसे रुळावरून घसरले तर एकनाथ शिंदे साहेब राग मानणार नाहीत अशी अपेक्षा करतो. तुम्ही आपण आता मुख्यमंत्री होऊन जवळपास तीन महिने झाले. तीन महिने झाले तरी आम्हाला सगळ्यांना वर्षावर जाऊन मुख्यमंत्री भेटायला मुख्यमंत्र्यांना भेटायची सवय होती. तर आपण वर्षावर कधी जाणार हा प्रश्न बऱ्याच जणांना आहे.
काही जणांना तो प्रश्न उगाच पडला आहे आणि काही लोकांना जेन्युइनली पडला आहे. पण मी एप्रिल महिन्यामध्ये वर्षावर जाईल. सत्तावीस मार्चला माझ्या मुलीची दहावीची परीक्षा संपेल आणि त्यानंतर मी फर्स्ट वीक ऑफ एप्रिलमध्ये वर्षावर शिफ्ट होणार आहे.
मला वाटतं बऱ्याच जणांना या प्रश्नातनं उत्तरं मिळाली असतील. आपल्या मंत्रिमंडळातले एक सदस्य काल म्हटले की मी मुख्यमंत्र्यांचा फार लाडका मंत्री आहे. कालच कोणीतरी म्हटलं. तर आपल्या तीन लाडक्या मंत्र्यांची नावं सांगा, दोन उपमुख्यमंत्री सोडून.
मी आता लाडका मंत्री योजना घोषित केलेली आहे. त्या योजनेच्या निकषामध्ये जे जे बसतील त्यांना लाडका मंत्री म्हणून घोषित करेन.
स्पर्धा लागेल बहुतेक या पदासाठी. आपण पहिल्यांदा दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री झाला, त्यावेळी सुरुवातीच्या वर्षभर तुम्ही अशी खाजगी चर्चा करायचा की अधिकारी माझे ऐकत नाहीत. चौदा साली. आता असं म्हणतात की अधिकारी तुमचं सोडून कुणाचंच ऐकत नाहीत. हे खरं आहे का?
मी चौदा साली मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या सहा महिन्यात माझ्या लक्षात आलं की ब्युरोक्रसी जी आहे ही घोड्यासारखी आहे. याच्यावर पक्की मान ठोकून बसलं तर हा घोडा धावणार, नाही तर हा आपल्याला आदळणार. आणि त्यामुळे मी शिकून घेतलं की पक्की मान ठोकून बसायचं आणि त्याला धावायला लावायचं. त्यामुळे मला आता ब्युरोक्रसीकडनं कुठलेही प्रॉब्लेम तेव्हाही नव्हते, आताही नाही आहेत. कारण शेवटी महाराष्ट्रामध्ये आपणही जयंतराव इतके वर्ष मंत्री राहिलात, महत्त्वाची पदं सांभाळली, महाराष्ट्राची ब्युरोक्रसी तशीच चांगली आहे. आणि मला असं वाटतं की एक कल्चर इथे वर्क कल्चर देखील आहे. पण एकच मला महाराष्ट्राच्या ब्युरोक्रसीत कमतरता जी दिसते, जी मी अनेक वेळा ओपनली बोलतो की वी आर टू कॉम्प्लेसंट. आमच्यात एक भावना तयार झाली आहे की आम्ही देशातले चांगले आहोत, पण आता तेवढ्या भावनेने आपल्याला चालता येणार नाही, कारण देशामध्ये अनेक राज्यांनी प्रगती सुरू केली आहे, अनेक राज्यांमध्ये प्रोफेशनलिझम आलेला आहे. त्यामुळे आम्हीच चांगले आहोत या मानसिकतेत राहिलो तर काही आपण फार करू शकू असं नाही. सो माझी महाराष्ट्राच्या ब्युरोक्रेसीच्या प्रती एवढी एकच कंप्लेंट आहे की त्यांनी कॉम्प्लेसन्सी सोडली पाहिजे. तुम्ही चांगले आहातच, पण तुम्हीच चांगले आहात असं समजू नका. लोक तुमच्यापेक्षा चांगलं होण्याचा प्रयत्न करतायत हे लक्षात ठेवा.
काही लोकांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची सवय असते, पण काही लोक, तुम्ही एकदा मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री झाला, तुम्ही ॲडजस्ट झाला लवकर, मला काय त्यात दिसत होतं आम्हाला. पण एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून ॲडजस्ट झाले का?
पहिल्यांदा तर तुम्ही जो तीर सोडलाय तो अजितदादांच्या नावाने सोडलाय. माझ्या लक्षात आलं की काही लोकांना उपमुख्यमंत्री राहण्याची सवय असते वगैरे, हे जे काही तुमच्या खास शैलीतनं तुम्ही म्हणालात तर ते खरंच आहे की अजितदादा सगळे रेकॉर्ड तोडणारच आहेत उपमुख्यमंत्री पदाचे, आणि काही लोक तर त्यांना कायम उपमुख्यमंत्री म्हणतात. पण माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, म्हणजे असं काही नाही की त्यांनी उपमुख्यमंत्रीच राहिलं पाहिजे.
नाही, आम्ही तर ते मुख्यमंत्री व्हावेत याच मताचे आहोत. पण
तुम्ही मला मला समजलं, तुम्ही जोपर्यंत ते मुख्यमंत्री होणार नाहीत तोपर्यंत ती राष्ट्रवादी सोडायची नाही असं आपण ठरवलेलं आहे.
तुम्ही माझ्या माझ्या मूळ प्रश्नाचं उत्तर टाळता.
पण नाही, मी त्या प्रश्नावर येतो. असं आहे की शिंदे साहेब असतील किंवा मी असेल, आमच्याकरता पद काही महत्त्वाचं नाही आहे. ज्या पदावर असू त्या पदावर न्याय द्यायचा हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी देखील मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री झालो तर पहिल्याच दिवशी उपमुख्यमंत्र्याचं जॅकेट घातलं आणि एक प्रकारे त्या भूमिकेमध्ये गेलो. आता शिंदे साहेबही मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री झाले तर त्यांनी उपमुख्यमंत्री ते जॅकेट घालत नाही, त्यामुळे पांढरा शर्ट घालतात, त्यामुळे त्यांनी आपला उपमुख्यमंत्र्याचा शर्ट चढवलेला आहे आणि जी भूमिका मिळालेली आहे ती भूमिका ते वठवत आहेत. खरं म्हणजे महत्त्वाची खाती ते सांभाळत आहेत. नगरविकास आहे, M S R D C सारखं खातं आहे, हाऊसिंग सारखं खातं आहे. त्यामुळे त्या खात्यामध्ये जी काही कामं आहेत ती वेगानं झाली पाहिजे याकरता ते लक्ष घालतात. आणि आपण बघितलं असेल की विधानसभेमध्येही शिंदेसाहेब उपस्थित असतात, प्रश्नाची उत्तरं देतात आणि कधी कधी तुमच्या अंगावर देखील इतक्या जोरानं जातात की तुम्हाला चूप करण्याचं कामही शिंदेसाहेब करतात.
बऱ्याच वेळेला आम्हाला जाणवतं की तुम्हाला जे बोलताय बोलायचं नाहीये ते त्यांच्याकरवी बोललं जातं.
यालाच तर राजकारण म्हणतात की नाही. <laughs>
आपल्या सरकारमधली काही जबाबदार व्यक्ती काही विशिष्ट समाजाच्या विरोधात अत्यंत टोकाची भाषा वापरतात, त्यामुळे तो तेढ समाजात निर्माण होते असं चित्र आज अलीकडे तयार व्हायला लागले. तर आपली त्याबाबत भूमिका?
संयमानेच बोललं पाहिजे. मंत्री म्हणून आपली एक भूमिका आहे आणि ज्याचा उल्लेख कधीतरी आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजींनी दिला केला होता की मंत्री म्हणून आपल्याला राजधर्म पाळायचा असतो. त्यामुळे आपले विचार काय आहेत, आपले लाईक्स डिसलाईक्स काय आहेत हे बाजूला ठेवून आपण संविधानाची शपथ घेतलेली आहे आणि संविधानाने आपल्याला कोणाही सोबत अन्याय न करता वागण्याची जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मंत्र्यांनी बोलत असताना संयम पाळला पाहिजे. आपल्या बोलण्यातून कुठेही तेढ निर्माण होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. आणि कधी कधी तरुण मंत्री बोलून जातात, अशा वेळी मी त्यांच्याशी संवाद करतो, त्यांना मी सांगतो की आता तुम्ही मंत्री आहात, त्याच्यामुळे तुम्ही संयम बाळगूनच या ठिकाणी बोललं पाहिजे.
फार वर्ष त्या घटनेला झाली. मी राज्याचा अर्थमंत्री असताना देवेंद्रजींनी मला विचारलं की बजेट कसं मांडायचं आणि कसं रीड करायचं हे मला समजून सांगा. आणि मग माझ्या घरी आम्ही दोघांनी एकत्रित जेवण केलं. त्यावेळी मला असं कधी स्वप्नात वाटलं नव्हतं की देवेंद्रजी बजेट एवढं पुढं जाऊन मांडू शकतील की ज्यामुळे महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरला बरीच चालना मिळेल. आज आपल्याकडून इन्फ्रास्ट्रक्चरवर फार भर दिला जातोय. एका बाजूने राज्यावर कर्ज वाढतंय, पण ते अठरा एकोणीस टक्क्यावर आहे, ज्याचा नेहमीच अजितदादा समर्थन करतात की पंचवीस टक्क्यापर्यंत जाणे गेलेलो नाही, आपण बरंच मर्यादित आहोत, हे बरोबर आहे, चुकीचं नाही आहे. पण नेहमी असा ज्यावेळी खर्च वाढत जातो आणि ग्रॉस जी एस डी पीच्या आपलं कर्जाचं प्रमाण वाढत जातं तसं प्रायोरिटी सेक्टरवर परिणाम होतो. विशेषतः गरीब लोकांच्याकडं मग हळूहळू दुर्लक्ष होतं. मग आदिवासी, मागासवर्गीय समाजाला जे सामाजिक न्यायाला आपण पैसे देतो ते हळूहळू बजेटमध्ये दाखवतो, पण ॲक्च्युली खर्च होत नाही, तशी परिस्थिती येते. त्यामुळे महाराष्ट्राचा समतोल विकास करण्याचं आपल्यासमोर आव्हान आहे आणि ते आपण कसं पुढच्या पाच वर्षात पूर्ण कराल?
नाही, आपण जे म्हणालात ते काही अंशी खरं आहे की ज्यावेळी आपण योग्य प्लॅनिंग करत नाही त्यावेळी मग रिसोर्स मॅनेजमेंट योग्य होत नाही आणि मग जे वल्नरेबल घटक असतात त्यांच्यावरच त्याचा परिणाम होतो. आणि म्हणूनच आम्ही आपण जर आत्ता बजेट बघितलं असेल तर दोन गोष्टी आपल्या लक्षात येतील की विशेषतः आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय या दोन्ही विभागांमध्ये आम्ही बजेट वाढवलेलं आहे, जवळपास चाळीस टक्क्यांनी वाढवलेलं आहे आणि अगदी त्यातले लाडक्या बहीणचे पैसे काढले तरी ते एकोणीस टक्क्यांनी आम्ही वाढवलेलं आहे. त्यामुळे तिथे कुठेही आम्ही कमतरता करणार नाही. आपण जर आमचं तेवीस चोवीसचं स्पेंडिंग बघितलं तर त्यातही आपल्याला लक्षात येईल की आम्ही कुठेही सामाजिक न्याय विभाग किंवा आदिवासी विकास विभाग किंवा इतर मागासवर्ग विभाग किंवा दिव्यांग विभाग हे जे वल्नरेबल अशा प्रकारचे जे विभाग आहेत याला कुठेही कात्री लावली नाही. <clears throat> मग अर्थात हा प्रश्न उभा राहतो की विकासाचं नेमकं काय होणार, तर त्या दृष्टीने ज्यावेळेस आम्ही यावेळेस प्लॅनिंग केलं तर मी शिंदेसाहेब आणि अजितदादा बसलो होतो त्यावेळेस मी एक भूमिका मांडली की आपण एक रिव्हर्स प्लॅनिंग करूया की आपल्याला यावर्षी आपला ग्रोथ रेट सस्टेन करण्याकरता आणि आपला जी एस डी पी आपल्याला वाढवायचा आहे याकरता कॅपिटल एक्सपेंडिचर किती केलं पाहिजे असं एक आपण बेंचमार्क फायनल करू, त्याचे प्रोजेक्ट्स आयडेंटिफाय करू आणि त्याच्याकरता पैसा कसा उभा करता येईल याचा आपण एक निर्णय करू. आणि त्या दृष्टीने आम्ही एक तसा एक प्लॅन तयार केला. म्हणजे कालच मी आणि शिंदे साहेबांनी एम एस आर डी सीची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये काल आम्ही शक्तिपीठ महामार्ग असेल, मल्टी मॉडेल कॉरिडॉर असेल किंवा इतर सगळे जे आपले आयकॉनिक प्रोजेक्ट्स आहेत या प्रोजेक्ट्सच्या संदर्भातलं फायनान्सिंग कसं करायचं, कारण याच्यामध्ये बेसिकली लँड ॲक्विजिशनला जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहे. पुणे रिंग रोड असेल किंवा असे सगळे जे आपले आयकॉनिक प्रोजेक्ट्स आहेत, पण हे प्रोजेक्ट्स असे आहेत की ज्या प्रोजेक्टमध्ये जर आपण पैसा लावला तर त्यातनं आपलं ग्रोथ वाढणार आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याला माहिती आहे की एक रुपया आपण इन्फ्रास्ट्रक्चरला लावला तर अडीच रुपयांनी आपला जी एस डी पी वाढतो. तर त्या दृष्टीने काल आम्ही त्याच्या वेगवेगळ्या आयडियाजवर विचार केला, ब्रेनस्टॉर्मिंग केलं आणि त्याची एक आम्ही स्कीम तयार केली किंवा आपल्याला ऑफ बजेट फायनान्सेस कसे उभे करता येतील, आपल्या ज्या चांगल्या कॉर्पोरेशन्स आहेत किंवा जे आपले चांगली महामंडळं आहेत त्याचं बॅलन्स शीट लिव्हरेज करून आपल्याला कशा प्रकारे आपलं कॅपिटल एक्सपेंडिचर करता येईल, असं आम्ही एकूण प्लॅनिंग केलं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सोशल सेक्टरच्या स्पेंडिंगचा कॅपिटल एक्सपेंडिचरवर भार पडणार नाही किंवा ते चालू राहील पण कॅपिटल एक्सपेंडिचर कमी होणार नाही, असा आपला प्रयत्न आहे. एक केंद्र सरकारने देखील खूप चांगली स्कीम आणलेली आहे. केंद्र सरकारने आता जवळपास दीड लाख कोटी रुपये हे पन्नास वर्षाचं बिनव्याजी कर्ज राज्यांना देण्याकरता आणलेलं आहे. मागच्याही वर्षी त्यात सर्वाधिक पैसे महाराष्ट्राने नेले, याही वर्षी सर्वाधिक पैसे महाराष्ट्राला म्हणजे चोवीस पंचवीसमध्ये, आणि आमचा प्रयत्न आहे की त्याही पेक्षा दीडपट पैसे आपल्याला पंचवीस सव्वीसमध्ये या ठिकाणी मिळवता आले पाहिजे. मुळातच आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एक क्षमता आहे गुंतवणुकीची. आज आपण बघा, आपण समृद्धी हायवे तयार केला. आता दोन हजार अठ्ठावीस साली समृद्धी हायवे आपण ज्यावेळेस इन्व्हिट करू त्यावेळी ज्या हायवे करता आपल्याला चाळीस पंचेचाळीस हजार पन्नास हजार कोटी रुपये लागले, त्या हायवेच्या माध्यमातून आपण पंच्याहत्तर हजार कोटी रुपये काढू शकू. त्यामुळे आज जे आपल्यावर या ठिकाणी जो भार येतो आहे हा तीस चाळीस हजार कोटीचा, तो कदाचित अठ्ठावीसमध्ये एकट्या समृद्धी महामार्गाने आपण ऑफसेट करू शकू. तर मला असं वाटतं की आत्ता बेसिकली तुमच्याकडे जर क्लीन प्रोजेक्ट्स असले आणि लँड ॲक्विजिशन तुम्ही जर योग्य प्रकारे केलं तर गुंतवणुकीला काही अडचण नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासावर कुठलाही परिणाम न होता आपल्याला ही सामाजिक क्षेत्रातली कामं कशी करता येतील याचं योग्य प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. अडचणी येतील पण त्या अडचणी आम्ही निश्चित दूर करू.
देवेंद्रजी, भारताचं राजकारण दिवसेंदिवस बदलतंय. भारतीय राजकारणाच्या सध्याच्या स्थितीबद्दल तुमचं मत काय आणि देशाच्या भविष्याला आकार देण्यासाठी महाराष्ट्र कोणती भूमिका निभावेल असं वाटतं आपल्याला?
<clears throat> बघा काय आहे की शेवटी आपली लोकशाही प्रगल्भ होते आणि साधारणपणे आता भारतीय राजकारणातला एक नवीन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे लोक डिसायसिव्ह वोटिंग करतायत. एक प्रकारे लोक निर्णायक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मतदान करतायत. मला असं वाटतं की नाईन्टीजचा ट्रेंड काय होता, तर नाईन्टीजचा ट्रेंड हा कोएलिशनचा ट्रेंड होता. कोएलिशनमध्ये सेंटरला जो पक्ष असायचा तो वीक असायचा आणि त्यामुळे ते कोएलिशन जे आहे ते लूजली अशा प्रकारे ते बाइंड असल्यामुळे अनेक अडचणी यायच्या. पण आता अशी परिस्थिती नाही आहे. आता बऱ्यापैकी डिसायसिव्ह अशा प्रकारचं मॅन्डेट मिळत आहे. आणि मगाशी संजीव बजाजजीने ज्या प्रकारे सांगितलं की नेव्हर बिफोर अपॉर्च्युनिटी आज भारतासमोर आहे. ज्या प्रकारे आता जिओ पॉलिटिक्समध्ये संधी आपल्याला मिळते आहे, ज्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे येते आहे, टेक्नॉलॉजीमध्ये एक नेक्स्ट अशा प्रकारच्या लेवलवर आपण सगळे चाललो आहोत, तर मला असं वाटतं अशा परिस्थितीमध्ये एक अतिशय प्रोएक्टिव्ह अशा प्रकारची भूमिका आपल्या लोकशाहीमध्ये असली पाहिजे. हे.